बीडच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला सर्व आमदार उपस्थित झालेले आहेत. सुरेश धस यांच्या धनंजय मुंडेंवरील आरोपांनंतर ही बैठक वादळी ठरण्याची शक्यता आहे. पालकमंत्री असताना धनंजय मुंडेंनी 73 कोटींची बोगस बिलं उचलून भ्रष्टाचार केल्याचा आरोप हा सुरेश धस यांनी केलाय. धस यांच्या आरोपांची डीपीडीसी बैठकीत चर्चा व्हावी अशी मागणी आता सुप्रिया सुळेंनी केली आहे. सुरेश धस यांनी 73 कोटी रुपयांचे आरोप केलेले आहेत. धनंजय मुंडे हे पालकमंत्री असताना 73 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाला असा आरोप सुरेश धस यांनी केलेला आहे. तर सुरेश धसांच्या आरोपांची चौकशी व्हावी असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. पाहूयात.
या जिल्ह्यामध्ये बोगस उचललेली बिले परळी मतदारसंघामध्ये आका आणि पालकमंत्र्यांनी त्यांचं पालकमंत्रीपद भाड्याने दिलं होतं.
हे काल त्यांनी बोगस, हे बघा इथे लिहिलेलं आहे, हे वर्तमानपत्राचं आहे, not a single work done in Parli yet 73 crores bogus bill. ही आजचा वर्तमानपत्रातली बातमी आहे आजच्या. तर मला असं वाटतं की हे जे विषय आहेत, माझी अपेक्षा आहे की ह्याच्यात महाराष्ट्र सरकारचे माननीय मुख्यमंत्री आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ह्याची नोंद घेऊन महाराष्ट्राला न्याय द्यावा अशी मी मागणी एक लोकप्रतिनिधी आणि महाराष्ट्रातले एक नागरिक म्हणून आज ही मागणी करते, कारण का आज तिथे योगायोगाने तिथली DPDC आहे.